सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. सध्या महाराष्ट्रातील अनेक रक्तपेढीत रक्तांचा साठा हा फार कमी झाल्याने रक्त गरजूंची चिंता वाढली आहे. सदरची बाब ही अत्यंत गंभीर असल्याने महाराष्ट्रातील कार्य करणाऱ्या रक्तपेढी धारकांनी सामाजिक संघटनांना रक्तदान करण्याचे आवाहन केले आहे. त्या आवाहनास भगवान महावीर युवा प्रतिष्ठान कोपरगाव, गोकुळधाम गौरक्षा केंद्र कोकमठाण यांनी शहरातील सर्व सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि राजकीय अराजकीय पक्षांना आवाहन केले. त्याकरता शहरातील व्यापारी धर्मशाळा येथे महारक्तदान शिबिराचे आयोजन रविवारी दिनांक 8 डिसेंबर रोजी करण्यात आले. या महारक्तदान शिबिराची सुरुवात गायवासरूच्या मूर्तीच्या पूजनाने करण्यात आली. या महारक्तदान शिबिरास शहरातून अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. यात महिला वर्ग देखील मागे नव्हत्या. महिलांची रक्तदान करण्याची संख्या लक्षणीय होती.
अतिशय स्तुत्य उपक्रम गोकुळधाम यांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर जवळपास 25-26 सामाजिक संघटना, त्यामध्ये कोपरगाव शहर पोलीस स्टेशन असेल, ग्रामीण पोलीस स्टेशन असेल आणि इतरही कोपरगाव शहरातल्या सगळ्याच सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या सगळ्याच संस्था एकत्रित येऊन याचा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे आणि भरभरून प्रतिसाद कोपरगावकरांनी देखील दिलेला आहे. त्याबद्दल समस्त कोपरगावकरांचे विशेष आभार मानतो आणि गोकुळधाम परिवाराचा देखील कायमच सामाजिक कार्यामध्ये पुढाकार घेऊन ते कार्यरत असतात. चांगला स्तुत्य उपक्रम घेतल्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो. खरं तर रक्त म्हटलं तर कुठल्याही मॉडर्न सायन्स किती पुढे गेलं तरी कृत्रिम पद्धतीने आपल्याला ते तयार करता येत नाही, ते आपल्या दानातूनच दुसऱ्याला देता येतं. मतदान असेल, अन्नदान असेल, तसं रक्तदान आहे आणि रक्तदानाचं एक विशेष महत्त्व आपल्या सगळ्यांनाच आहे. आणि तुटवडा पडल्यावर त्यांना आव्हान केल्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदाते आले, त्या रक्तदात्यांचे मी या निमित्ताने आभार मानतो आणि असे स्तुत्य उपक्रम गोकुळधाम परिवाराने घेत राहावं एवढंच मी त्यांना शुभेच्छा देतो.
जिल्ह्याच्या ग्रामीण भागात बिबट्याची दहशत दिवसेंदिवस वाढत चालली आहे. बिबट्याच्या दहशतीत शेतकऱ्यांचे पशुधन बळी जात आहे. आता बिबट्याने माणसांनाही लक्ष्य करण्यास सुरुवात केली आहे. अशीच एक घटना 8 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास राहुरी तालुक्यातील ताहाराबाद येथे घडली. बिबट्याने रुद्र सचिन गागरे या 5 वर्षाच्या बालवाडीत शिकणाऱ्या चिमुरड्यावर हल्ला केला. मात्र वडिलांनी आपल्या मुलाची बिबट्याच्या तावडीतून सुटका केली. या हल्ल्यात रुद्र हा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी अहिल्यानगर येथील जिल्हा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बीड जिल्ह्यातील साईराम मल्टीस्टेटमध्ये सुमारे 100 कोटी रुपयांचा घोटाळा झाला असून या प्रकरणात गुन्हाही दाखल आहे. या गुन्ह्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील नावाजलेली संत भगवान बाबा मल्टीस्टेटचा चेअरमन मयूर वैद्य याला संशयित आरोपी करण्यात आले आहे. साईराम मल्टीस्टेटच्या व्यवहारांची पडताळणी करताना मयूर वैद्य याच्या संस्थेशी व्यवहार झाल्याचे समोर आले आहे. वैद्य याने पैशाची हेराफेरी करण्यात मदत केल्याचे समोर आले आहे. दरम्यान त्याचे गुन्ह्यात नाव येताच त्याने पळ काढला. बीडच्या आर्थिक गुन्हे शाखेने त्याला चौकशीसाठी बोलावले होते. मयूर वैद्य व त्याच्या संबंधित भगवान बाबा मल्टीस्टेटचे नाव साईराम मल्टीस्टेटमधील घोटाळ्याशी जोडले गेल्याने अहिल्यानगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. त्यानिमित्ताने घोटाळा घालणारी आणखी एक संस्था समोर आली आहे. भगवान बाबा मल्टीस्टेटच्या नगर शहरासह शेवगाव, श्रीरामपूर, पाथर्डी तसेच तालुक्यातील बालम टाकळी, बोधेगाव येथे शाखा आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी कोपर्डी घटनेतील पीडितेच्या बहिणीच्या लग्नाला हजेरी लावली. नगर जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या टाकळी हाजी या गावात रविवारी दुपारी हा साधा विवाह सोहळा झाला. कोपर्डी येथील सुद्री कुटुंबातील मुलीचा विवाह निघोज येथील वराळ कुटुंबातील मुलाशी झाला. सोयीचे ठिकाण म्हणून लग्न शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी येथे पार पडली. सुद्रिक यांनी आपल्या धाकट्या मुलीच्या लग्नाचे निमंत्रण फडणवीस यांना पूर्वीच दिले होते. त्यांनी यायचे कबूलही केले होते. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार हेमंत ओगले यांनी आमदारकीची विधानभवनात शपथ घेताना श्रीरामपूर जिल्हा झालाच पाहिजे या मागणीची गांधी टोपी घालून संविधानाची प्रत हातात घेऊन विधानभवनात शपथ घेतली. यावेळी त्यांनी संपूर्ण सभागृहाचे लक्ष वेधून घेतले. नवनिर्वाचित विधानसभा सदस्यांनी विधानभवनात पदाची आणि गोपनीयतेची शपथ घेतली. यावेळी ओगले शपथ घेण्यासाठी डोक्यावर गांधी टोपी घालून आले. या टोपीवर दोन्ही बाजूने ठळक अक्षरात श्रीरामपूर जिल्हा झालाच पाहिजे असे लिहिले होते. त्यामुळे त्यांनी सभागृहातील सर्वांचे लक्ष वेधून घेतले. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शिर्डी मतदारसंघातील विकास प्रक्रियेला पुढे घेऊन जातानाच दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्याची जबाबदारी माझी निश्चित वाढली आहे. मतदारसंघातील जनतेने आजपर्यंत दाखवलेला विश्वास आणि सलग 8 वेळा विधानसभेत प्रतिनिधित्व करण्याच्या दिलेल्या संधीमुळे माझा आत्मविश्वास अधिकच वाढला असल्याची प्रतिक्रिया नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभेच्या सलग 8व्यांदा सदस्यपदाची शपथ घेतली. सभागृहातील ज्येष्ठ आणि अनुभवी नेता म्हणून त्यांची ओळख आता झाली आहे. सदस्यपदाची शपथ घेतल्यानंतर हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपस्थित सदस्यांनी त्यांचे अभिनंदन केले. अहिल्यानगरमधील महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थकांनीही समाज माध्यमांतून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. दूध भेसळीच्या वाढत्या घटनांना नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण केला आहे. श्रीरामपूर तालुक्यातील अनेक दूध संकलन केंद्रावर दुधामध्ये भेसळ करण्यात येत आहे. दूध उत्पादन वाढवण्यासाठी काही स्वार्थी लोक रासायनिक पदार्थ व इतर अशुद्ध घटक दुधामध्ये मिसळत आहे, ज्यामुळे सामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे प्रशासनाने आता तरी दूध भेसळ प्रकरणी ॲक्शन मोडवर येण्याची गरज असल्याचं नागरिकांमधून सांगण्यात येत आहे. अहिल्यानगर जिल्ह्याने ध्वजदिन निधीचे विक्रमी संकलन करत राज्यात प्रथम क्रमांकाची कामगिरी केली आहे. त्यामुळे राजभवन येथे आयोजित सेना दिवस कार्यक्रमात राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन जिल्ह्याचा सन्मान करण्यात आला. जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या वतीने जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी स्क्वॉड्रन लीडर VL Korde यांनी हा पुरस्कार स्वीकारला. शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील अनेक गावात ढगाळ वातावरण आणि 3 दिवसापासून झालेल्या पावसाचा खरीपातील तूर रब्बी पिकांवर परिणाम झाला असून शेतकरी मेटाकुटीला आला आहे. शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागात कपाशीचे पीक जेमतेम पदरात पडल्यानंतर उभ्या असलेल्या तुरी आणि रब्बीच्या उत्पादनातून संसाराचा गाडा चालवता येईल या आशेवर असताना अवकाळी पाऊस व सततच्या ढगाळ हवामानामुळे तूर, कांदा, हरभरा, गहू या पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव जाणवू लागला आहे. शेतकऱ्यांसमोर दिवसेंदिवस पिकागणिक नवे संकट उभे राहत असल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाचे पाणी पळाले आहे. अज्ञात भामट्यांनी घराचा पाठीमागील दरवाजा उघडून घरात प्रवेश केला. त्यानंतर कपाटाचे लॉकर तोडून त्यामधील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम पळवून नेल्याची घटना राहुरी शहर हद्दीत 28 नोव्हेंबर रोजी सायंकाळच्या दरम्यान उघडकीस आली होती. ही चोरी शेजारी राहणाऱ्या दाम्पत्याने केली असल्याची माहिती राहुरी पोलिसांना दिली. वसीम वाजिद अली मंसुरी यांच्या घराच्या पाठीमागील दरवाजा उघडून आत प्रवेश करत कपाटाचे लॉकर तोडून त्यामधील 1 तोळ्याचे सोन्याचे मणी मंगळसूत्र, 30 ग्राम वजनाच्या चांदीचे पायातील पैंजण व 3000 रुपये रोख रक्कम असा एकूण मुद्देमाल चोरी करून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी दाम्पत्यांना अटक केली आहे.
सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.